तर अ, प्रथम अ, म्हणजे एकता सहकारी पतपेढी अ, ह्यांनी हा जो आजचा हा मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे, जे पी मल्टीप्लिसिटी हा Special speciality हा मल्टी स्पेशालिटी ह्याद्वारे जे मेडिकल कॅम्प येथे संपन्न होत आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी येथे वेळेवरती उपस्थित राहून आणखीन खूप जण येणार आहेत दिवसभरामध्ये, तर आणि त्याचा लाभ घेणार आहेत.
Yes.
ही सुविधा ह्या दोन्ही व्यक्तींकडून आपल्याला मिळालेल्या आहेत, म्हणून आपण त्यांना धन्यवाद देऊया, त्यांचे आभार मानूया. अशा सामाजिक संस्थांची आपल्या सगळ्यांना आवश्यकता आहे आणि ध्यानाश्रमचे फादर पीटर आणि त्यांच्या टीमने येथे होस्ट करण्याचं त्यांनी अ, स्वीकारलं जबाबदारी आणि त्यांचं सहकार्य मिळालं, त्यां त्यांना देखील मी अ, धन्यवाद देत आहे. आणि आता आपण अ, प्रार्थना करणार आहोत प्रभूचा आशीर्वाद एकता सहकारी पतपेढीवर, जे पी मल्टी स्पेशालिटी जे हॉस्पिटल आहे त्यांच्यावर आणि आजच्या ह्या कॅम्पवरती यावे म्हणून आपण हात जोडूया. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्वशक्तिमान परमेश्वरा, आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझे आभार मानतो. आम्ही सर्वांनी सुखी, समाधानी, निरोगी असावं म्हणून तू तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला पाठवलं. त्याच्यावर आमची श्रद्धा आहे. तो वैद्यांचा वैद्य, डॉक्टरांचा डॉक्टर आहे, डिवाइन हीलर आहे आणि त्याच्या नावानं जे सर्व कार्य करणारे डॉक्टर्स आहेत हॉस्पिटलमध्ये उपस्थित आज सगळे इथे डॉक्टरची फौज आहे, नर्सेस आहेत, सगळी टीम त्यांची येथे आहे. या सगळ्यांना प्रभू परमेश्वरा तू आशीर्वादित कर. ही शिबिर यशस्वी आणि पूर्ण व्हावी म्हणून ह्या परिसरातील वेगवेगळे पाडे आहेत, त्या वेगवेगळ्या पाड्यातील लोकांनी, आमच्या राजोडी धर्मग्रामातील लोकांनी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा म्हणून त्यांना तू सहाय्य कर. आणि प्रभू परमेश्वरा, ह्या कार्याद्वारे तुझ्या नावाचा गौरव आम्हाला करता यावा म्हणून तू आम्हाला पवित्र आत्म्याचं सामर्थ्य दे. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो.
आमेन.
हे आरोग्यदायी वेलंकनी माते, प्रभू तुम्हा बरोबर असो.
आम्हासाठी विनंती कर. आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांचा आशीर्वाद आपणा सर्वांवर, एकता पतपेढीवर, जे पी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि आजच्या ह्या शिबिरावर येवो.
आमेन.
प्रभूचा गौरव असो आता आणि सदा.
आता आणि सदा सर्वदा.